तसे पीस आहेत त्याच्यामध्ये. ते ऑलरेडी ऑर्डर गेलेली आहे. आणि हे बघा, असे पीस आहेत. असं सिंगल एक पीस दाखव, पाड त्यांना. हे बघा, हे बघा कसा मस्त पीस आहे. ह्याला बोलतात लॉलीपॉप, तवा लॉलीपॉप. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो, Dhaba Mafia युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो, आपण विशाल चौकामध्ये आलेलो आहोत कल्याण वेस्टला आणि तिकडे आपण भेट दिलेली आहे तडका कॉर्नरला. तिकडे आपल्याला काय काय खायला भेटतं ते आज आपल्याला बघायचं आहे. तर बघूया त्याचा मेनू काय आहे तो. तो बघा, समोर विशाल चौक आहे. हा जो त्या उजव्या बाजूला रोड जातोय तो जेल रोड आहे आणि समोर हे आदरवाडी जेल रोड आहे आणि समोर डीबी चौक आहे. आणि हे बघा, ह्या बाजूला तडका कॉर्नर. ह्याचा पहिला पण आपण व्हिडिओ बनवलाय गोकुळ नगरीचा, आता तो इथे शिफ्ट झालाय. हे बाळूशेठ आहेत आणि ही एक प्लेट लॉलीपॉप आहे, त्यामध्ये 6 पीस आहेत, 160 रुपये. हे रेडी झालेले आहेत. त्याच्यावर काय चाट मसाला मारणार?
नाही, चाट मसाला नाही, कोथिंबीर आहे ना.
बाकीचा माल मटेरियल पहिलाच त्याच्यात टाकलेला आहे मसाल्यामध्ये.
रेडी.
दाखव प्लेट, कोथिंबीर टाकून दाखव. ही बघा, 160 रुपये. आता दुसरी ऑर्डर आपल्याला लिव्हर पेटाची. आता आपण लिव्हर पेटा दाखवतोय बाळू आपल्याला. कसं क्लीन रॅप करून ठेवलेले आहेत बघा सगळे मासे. मी तुम्हाला प्राइसिंग सांगतो. 120 रुपये तवा फ्राय लिव्हर आहे आणि त्यासोबत पेटा आहे, पण त्यांनी पेटा नाही सांगितलेला, फक्त लिव्हर सांगितले. हां, तर ही त्याची ऑर्डर आहे. चुकून घाई गडबडीत माणूस विसरतो, काय प्रॉब्लेम नाही त्याला. तर आपण त्याच्यावर पहिला लिंबू पिळलाय की कसं मॅरिनेशन होतं ते आपण बघतोय. हे काय टाकलंय?
मीठ,
मीठ टाकलंय,
मिरची पावडर,
मिरची पावडर,
काश्मीरी
काश्मीरी मिरची powder, chicken masala,
chicken masala, kitchen king
kitchen king
आणि आपला स्पेशल
स्पेशल घरचा मसाला आहे बाळूचा. आता हे डायरेक्ट तव्यावर तेल टाकून
अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूणची पेस्ट असं चांगलं मिक्स करून तव्यावर जाणार आहे ते.
असा लिव्हर फ्राय होणार.
थांब, खोलू नको. थांब ना.
त्याच्यावर अरे वा, कढीपत्ता टाकलेला आहे आणि शाबाश.
हा, अरे अरे, बोल बोल.
हे बघा, आता त्याला असा फ्राय केला जातोय. किती मिनिटं लागतात? 7 ते 8 मिनिटं.
7 ते 8 मिनिटं लागतात.
7 ते 8 मिनिटं लागतात. असा
काय बनवते ते? कलेजी बेटा.
लिव्हर हे बघा, असा रेडी झालेला आहे आणि असा प्लेटमध्ये दिला जातो. 120 रुपयाला लिव्हर फ्राय, तवा फ्राय. दाखव प्लेट.
जावई नमस्कार.
चटणी आणि सोबत कांदा. वा, तर ही अशी प्लेट आहे. दुसरी ऑर्डर आपण बघतोय आता, ती आलेली आपल्याला काय?
तवा टिक्का.
तवा टिक्का. तर ते बोनलेस पीस आहेत. सेम तशीच प्रोसिजर आहे की आपल्याला आता परत मॅरिनेट करणार.
थोडा हलका मसाला देणार.
पहिला मॅरिनेट केलेला आहे, आता परत थोडा मसाला टाकणार तो. बघा, लिंबू पिळलेला आहे तवा टिक्क्यामध्ये,
मिरची पावडर आहे.
मिरची पावडर, सेम जे आहे ते अद्रक लसूणची पेस्ट, किचन किंग नमक
नमक आणि आपला स्पेशल मसाला,
आणि स्पेशल मसाला,
गरम मसाला.
गरम मसाला. ते चांगलं मॅरिनेट करून आपल्याला सेम तव्यावर जसं लिव्हरला टाकलं तसं सेम टाकायचं आहे आणि एकदम टेस्टी बनणार. हे एवढे सगळे पदार्थ बनवायचे तर सकाळपासून काम तामझाम चालू होतं आणि आपण संध्याकाळचा 6 वाजल्यापासून रात्री 10-11 वाजेपर्यंत काम करतो, तर त्यात खूप मेहनत आहे. असंच सगळं काही रेडी होत नाही. त्यात घरातल्यांची पण मदत लागते, प्लस स्वतःची मेहनत वेगळी, उभं राहून काम करणं वेगळं. तर मेहनतीला सॅल्यूट असावा. आता त्याच्यात सेम कढीपत्ता
तवा टाका हा.
आणि जर लसूण सांगितलं तर आपण टाकतो का?
टाकतो ना.
हे बघा, आणि आता त्याला झाकायचंय.
ह्याला पण सेम टाइम लागत असेल ना?
Same time same.
तर 7 ते 8 मिनिटं चिकन तवा बोनलेसमध्ये मस्त कढीपत्ता टाकून नंतर कोथिंबीर, कांदा आणि हिरवी चटणी टाकून सर्व करणार. बाळू आपल्याला सगळ्यांची प्राइसिंग सांगेल. बाळू, पहिले हे काय ठेवलंय? हे lollipop आहेत, तवा lollipop.
तवा lollipop आहे.
त्याची किंमत किती आहे?
160 रुपयाला 6 पीस.
बरोबर. त्याच्यानंतर आपण बघतोय तवा चिकन, याची प्राइस 140 रुपयाला 10 पीस.
तवा चिकन 140 रुपयाला 10 पीस. एक प्लेटमध्ये हा 10 पीस होतात.
त्याच्यानंतर लिव्हरचा आपण सांगितलेलं आहे, हा
चिकन टिक्का, तवा टिक्का
चिकन टिक्का, तवा टिक्का, त्याची प्राइस 150.
150.
ही मच्छी कुठची आहे?
ही फलाई मासा आहे, फलाई मासा
फलाय मासा, ह्याची प्राइस काय?
130ला 2 पीस, 30ला 2 पीस.
100. ओके. त्याच्यानंतर बाजूला काय आहेत? बांगडे.
बांगडा 80 रुपये.
बांगड्याची प्राइस काय? आणि बोंबील
बोंबील 120ला 2 पीस.
120ला 2 पीस.
तवा फ्राय
हे बांगडे बघा किती मोठे आहेत आणि बोंबील बघा, ते असे रेडी झालेले आहेत आणि आता आपण सर्व करतोय. किती पीस आहेत? 8 ते 10 पीस आहेत.
10 पीस आहे.
10 पीस आहेत. हे बघा, कोथिंबीर, चटणी, कांदा. हे बघा, दुसरी ऑर्डर जी आलेली आहे बाळूला ती Bangada fry आहे. आणि आपण आज टेस्ट करणार आहोत पाया सूप, कारण की आपण ऑलरेडी पहिले टेस्ट केलेलं आहे. त्यासाठी आता फक्त पाया सूप आणि आपण बोंबील टेस्ट करणार आहोत. तर बघू, हे बघा बांगड्याची साईज बघा केवढी मोठी आहे आणि बांगडे 80 रुपये एक पीस आहे. तर मस्त व्यवस्थित बांगड्या आहे. हो, कर पलटी. बघा मस्त कुरकुरीत दिसतो ना बांगडा. बघितला ना की मालवणची आठवण येते. अद्रक लसूणची पेस्ट टाकून स्टार्ट केलेला आहे पाया मसाला,
काश्मीरी पावडर,
काश्मीरी पावडर,
गरम,
गरम मसाला, kitchen king,
हां, kitchen king mutton मसाला.
मटण मसाला.
आता आपण काढणार आहोत पायाचे पीस. ठीक आहे.
ग्रेव्ही, पाया मसाल्याची ग्रेव्ही, वाटण.
हे वाटण, वाटण आहे. आपण फक्त पाया शिजवून आणलेलं, म्हणजे पाया सूप बनवून आणलेला आहे. तो पण दाखव मला. हा किती 10 मिनिटं घेतो बनायला?
10 मिनिटं लगेच.
हे पायाचा सूप आहे आणि हे बघा पाय. एकाच्यामध्ये किती पीस जातात?
एक अख्खा पाव.
एक अख्खा पाव जातो. तो किती आपण किती रुपयाने विकतो?
150.
हे बघा,
पाया सूप आहे.
हे बघा, हे 10 मिनिटामध्ये रेडी होणार पाया मसाला आणि कोथिंबीर.
150. हा, 120. घ्या ना, लगेच होत, त्याला काय टाइम नाही लागत, गरमागरम लगेच भेटून जाईल. हा, बरोबर आहे ना.
हे बघा,
पाया.
पाया मसाला रेडी झालेला आहे अशा तऱ्हेने. आपण त्याची प्राइस किती सांगितली बाळू?
150.
पाया मसाला 150 आणि पाया सूप पण 150. हा, पाया सूप पण 150.
150.
हे आता बांगडा रेडी झालेला आहे. ही पार्सल ऑर्डर आहे काकांची, तर ती डब्यामध्ये पॅक करून आपल्याला द्यायची आहे. हा बघा, मस्त कुरकुरीत बांगडे रेडी. आता माझी ऑर्डर मी दिली आहे, पहिल्या सगळ्या ऑर्डर गेल्या. हा, हे बघा, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि आता त्यामध्ये जातील हे बघा, 2 पीस सांगितले छोटे मी, तर आपण पहिला व्हिडिओ बनवलेला आहे त्यासाठी.
या ना.
हे बघा, हा हा, मस्त कुरकुरीत बोंबील हिरव्या चटणी सोबत. हे बघा, बोंबील माझी रेडी झालेली आहेत, प्लेटमध्ये येतात आहेत. त्यासोबत आता काय येईल? हिरवी चटणी.
बाजूला हिरवी चटणी आणि कांदा. शाबास. आहे ना, मस्त मजा येणार आता. आता खाऊन आपल्याला बघायचं आहे कसं दिसतं ते, कशी टेस्ट येते. ही सूपची क्वालिटी आहे, ही ऑलरेडी बनवून आणलेलं आहे, तो तुम्हाला दाखवेल. भाऊ भाऊ हे दाखव ना कसे पीस आहेत त्याच्यामध्ये. ते ऑलरेडी ऑर्डर गेलेली आहे. आणि हे बघा असे पीस आहेत. असं सिंगल एक पीस दाखव, पाड त्यांना. हे बघा, हे बघा कसा मस्त पीस आहे. हा एकच पीस दे मला आणि सूप दे. तर आपण गरम करतो सूपला आता. हा, तर त्यामध्ये किती पीस जाणार? 5, 4 पीस, पूर्ण पीस ना, 4 पीस जाणार.
पूर्ण एक पूर्ण पीस, चार पीस, पूर्ण एक पूर्ण पाया.
असे पूर्ण पीस जाणार त्यामध्ये. आणि याची प्राइस आहे 150 रुपये.
150.
ती कढई थोडी वाकडी झाली, तिला सरळ कर. हे बघा असा मस्त थंडीमध्ये खायला जबरदस्त एकदम पाया सूप. बस हलकं फक्त मीठ ऍड केलेलं आहे, ऑलरेडी सगळं याच्यामध्ये ऍड आहे.
हेड आहे पूर्ण रेडी आहे.
येस, रेडी आहे. बस असा पाया सूप रेडी. आता आपण टेस्ट करूया. असा पाया सूप रेडी झालेला आहे आणि तो आपल्याला टेस्ट करायचा आहे. भाऊ तो एकच पीस दे फक्त त्यातला पाया सूप मध्ये बस, आणि बाकीचा सगळा सूप दे. आणखी आपल्याला ऑलरेडी टेस्ट माहिती आहे, तर ते वाया जाऊ नये त्यासाठी मी एकच. हे बघ मस्त कलर आहे. आता आपण टेस्ट करू का, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा हा पाया सूप आहे. तर एकदम माइल्ड आहे आणि घरगुती टेस्ट आहे. थोडा गरम आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ढाबा माफियाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.